तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. शिवसेनेचे दिग्गज नेते, स्थायी समितीचे माजी सभापती सुरेश कुलकर्णी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता यावी याच दृष्टीनं शिवसेनेत जोरदार मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली आहे. अशाच प्रकारे तुर्भे परिसरामध्ये शिवसेनेचे नेते जोरदार मोर्चेबांधणी करून शिवसेनेचे वार तुर्भे परिसरामध्ये पसरले. त्यामुळे सुरेश कुलकर्णी यांचा पॅनलचा विजय होणार अशी चर्चा तुर्भ्यामध्ये रंगली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक चौदामध्ये आणि प्रभाग क्रमांक वीसमध्ये दोन्ही पॅनलमध्ये शिवसेनेचे उमेदवार मजबूत असल्यामुळे तुर्भे परिसरात वातावरण भगवमय झालेलं आहे. त्यामुळे मतदारांशी सुरेश कुलकर्णी संवाद साधत आहेत. अनेक आश्वासन पूर्तता झाली आहे. अनेक आश्वासन पूर्तता करण्यासाठी सुरेश कुलकर्णी मतदारांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येतोय. त्यामुळे छोट्या घरातून मोठ्या घरापर्यंत आता तुर्भे रहिवासी जाणार आहेत. यासाठी सुरेश कुलकर्णी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जोरदार प्रयत्न करताना दिसून येत आहेत. सर्वसामान्य रहिवाशांना दिलासा देण्याचा प्रयत्न सुरेश कुलकर्णीकडून केला जातोय.
आज अ, आमचे उत्तर भारतीय समाजाचे त्यांच्या माध्यमातून आमचे जेवढी भरपूर या तुर्भामध्ये तीस टक्के लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून हे कॉर्नर मिटिंग लावलेलं होतं आज. आणि त्या ठिकाणी बरेच कॉर्नर मिटिंग मी आता वरतीही करून आलो होता. आज उत्तर भारतीय समाजाचे सगळ्या लोकांनी लावलेले आहेत, त्यांचा खरोखर मनापासून आभार मानला पाहिजे. मी तर बघा, आता उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब येणारच आहेत. त्या ठिकाणी ही बघा महिलाच्या संख्या बघितलेल्या आहेत, हे कशा करतायत. हे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हे सगळं जे लाडकी बहीण योजनाचे हे चमत्कार आहे सगळे, ह्याच्या माध्यमातून त्यांच्या ब अ, बस अ, याचे असेल, हाफ तिकीट असेल, अशी भरपूर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी योजना राबवलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. त्या जे समस्या मांडलेत आमचे सरवरबाईने बोलले, आमचे मौलानाजी बोलले, बरेच आमचे अ, त्या ठिकाणी समस्येचे तर समस्येचं सगळं झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की एखादा अ, महापालिकेच्या माध्यमातून एखादा हॉल पाहिजे लग्नाची, त्या ठिकाणी एक हॉलचं ती पण झालेली व्यवस्था काय कारणामुळे ते काम थांबलेलं आहे, इलेक्शन नसल्यामुळे ते जिल्हा परिषदेचे गोडून थांबलेलं आहे. दुसरी गोष्ट त्यांचं म्हणणं आहे की <clears throat> मशानभूमी दफनभूमी व्हायला पाहिजे, की आम्हाला इथून तुर्भ्या गावात जायला लागतं, तुर्भ्या गावात जायला लागतं, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट व्हायची भीती आहे, रेल्वे क्रॉस करायला लागतात, हायवे रोड क्रॉस करायला लागतात. त्या ठिकाणी ह्याची पत्रव्यवहार पण झालेले आहे, आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांना पण दिलेले आहे, महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला ती काम बाकी आहे. ती मशानभूमी दफनभूमी इलेक्शनच्या नंतर एक हॉल, मशानभूमी दफनभूमी आणि एक उर्दू शाळा एक काढायची.
त्या लोकांना उर्दू शाळासाठी आपल्याला तुर्भे एकवीसला जायला लागतं, तुर्भे गावात. त्या ठिकाणी उर्दू शाळा नसल्यामुळे हिंदी भाषिक भरपूर लोक आहेत, उत्तर भारतीय लोक आहेत, तिथे एवढी लोक आहेत, तीस टक्के लोक असल्यामुळं त्यांना शाळेत तिकडे जायला लागतात आणि एक उर्दू शाळेची एक व्यवस्था करून द्यायची आहे आणि ती पुढच्या वर्षी लवकरात लवकर ती काम मी हाती घेऊन ते पा-, पार पाडणार.
आज यहाँ पर ये मीटिंग जो है, हमारे नगर सेवक जी सुरेश कुलकर्णी जी के जी बहुत बिजी थे, उसके बाद भी हमारे उत्तर भारतीय लोगों के आह्वान के ऊपर, उनके बुलावे के ऊपर उन्होंने अपना कीमती वक्त निकाल कर यहाँ पर आए और उन्होंने, वो हमने नहीं, उन्होंने हमको सम्मान दिया और हमने उनको सम्मान दिया और उन्होंने हमारी यहाँ पर मांगे सुनी और जिसके लिए हम उनके आभारी हैं. अभी आपके टीवी में उन्होंने कहा कि जैसे यहाँ पर अ, शमशान भूमि है, कब्रिस्तान है, उर्दू शाला है, वो सब उन्होंने वादा किया और उनका वादा हमेशा सच्चा होता है. यही वजह है कि तुर्भे स्टोर में दूसरी पार्टियों को उम्मीदवार नहीं मिल रहे, क्योंकि दादा जो बोलते हैं वो निभाते हैं.
या ठिकाणी तुम्ही जसं बघत असाल, लाडक्या बहिणींचा माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आपले डी सी एम जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्यामुळे आज एवढ्या लाडक्या बहिणी आपल्या शिवसेना पक्षाला हे खूप जास्त सपोर्ट करत आहात. आणि या ठिकाणी जसं आपण बघू शकतो, जसं चौदा नंबर प्रभाग झालाय त्यासाठी नेतृत्वासाठी तिथे भरत भोईर साहेब आणि सुशीला भोईर मॅडम आहेत, त्यांना तिथे तिथला चौदा गावांचं नेतृत्व दिलं आहे. पावण्या गावामध्ये सांगे मॅडमना दिलं आहे. इथे महेश कुलकर्णी आणि शारदा सोळासकर अशा आम्हा दोघांनाही इथे नेतृत्वासाठी म्हटलं आहे. शिंदे साहेबांनी आमच्यावरती भरोसा ठेवलाय, त्यामुळे पार्टी जे आहेत आमचे वरिष्ठ ते सगळ्यांनी आमच्यावर भरोसा ठेवून की त्यांना माहित आहे इथलं जे जनरेशन येणारं आहे, स्लम मध्ये राहून एखादा व्यक्ती एवढा काय करू शकतो तर ते नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर काय नाही करू शकत, हेच आम्ही उद्देश ठेवून इथे लोकांसाठी इथला कामं करण्याचा इच्छा ठेवत आहे.
म्हणजे आता वडिलांचा एक वसा घेऊन तुम्ही पुढे जाताय, काय सांगाल? स्वतःची एक नवीन ओळख तुम्ही आज सांगितलेली आहे.
आजपर्यंत तुम्ही कोणालाही बाहेर विचारला की महेश कुलकर्णी कोण आहे तर हे त्यांना माहिती आहे की तुर्भ्याला राहतो, पण अर्धेशी जास्त लोकांना किंवा एरियामध्ये पण कोणाला माहिती नाही महेश कुलकर्णी हे आहेत. पण त्यांचं नाव आम्ही कधी जास्त वापरलं नाहीये, पण ते लोक मला ओळखतात आणि जिथे कुठल्याही चुकीच्या कामासाठी आम्ही त्यांचं नाव वापरत नाही जास्त, आणि म्हणजे वापरत म्हणजे चुकीचं काम सुद्धा करत नाही आम्ही. पण लोकांना माहिती आहे त्यांनी जे शिकवण आम्हाला दिली आहे त्यामागे आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जेवढं जसं त्यांनी चाळीस वर्ष इथे आपल्या एरियासाठी काम करत आहोत तशाच प्रकारे आता सगळे पोरं मोठे झाले, आम्ही सुद्धा लहान ते मोठे आमच्यासोबत जेवढे सहकारी मित्र परिवार आमचे सगळे इथेच आहे त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी आम्ही काम करतो आमचे पुढचे येणारे जनरेशनसाठी. आज या ठिकाणी चाळीस वर्षापासून लोक स्लममध्ये राहतात आहे, आता युवा पिढी आली आहे. आम्ही आमच्या लोकांसोबत एस आर ए योजना असेल किंवा क्लस्टर योजना असेल एक माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळे आम्ही सगळे एकत्र बिल्डिंगमध्ये जाऊ हे आमचं स्वप्न आहे.
VikasNama, Navi Mumbai. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी. मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.